नमस्कार मित्रांनो, पुणे महानगरपालिकेतर्फे सरळ सेवा जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज कधीपासून कधीपर्यंत करायचे आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर आपण अजून एक माहिती पाहूया. ज्या विद्यार्थ्यांना मित्रांनो सरकारी नोकरीसोबतच प्रायव्हेटमध्ये पण मित्रांनो नशीब आजमावायचं आहे आणि त्यांना या प्रायव्हेट नोकरीमध्ये प्रायव्हेट जॉब करण्यासाठी MBA, EMBA, BBA अशा डिग्र्या पाहिजे असतील तर त्यासाठी ॲडमिशन चालू झालेले आहेत. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे मित्रांनो. तात्काळ तुम्ही काय करू शकता, त्या लिंकद्वारे आपली माहिती फिलअप करू शकता, जेणेकरून DY Patil university online यांच्यातर्फे जी काय 100% मित्रांनो ऑनलाईन डिग्री आहे त्याची तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. NAAC A++ मित्रांनो आपल्याला माहिती आहे ही युनिव्हर्सिटी आहे, NIRF top ranked आहे, UGC इंटायलड आहे. त्यामुळे MBA, EMBA, BBA अशा युनिव्हर्सिटीमधून ह्या डिग्र्या तुम्हाला मिळण्यासाठी हे ॲडमिशन चालू झालं आहे. लिंक डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, एकदा नक्की आपण चेक करू शकता. जर इच्छुक असाल तर आपली माहिती त्या ठिकाणी फिलअप करायची आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर पुणे महानगरपालिकेने मित्रांनो वर्तमानपत्रामध्ये एक जाहीर प्रकटन दिलेलं आहे सरळ सेवा भरतीबाबत. जे अर्ज कधीपासून सुरू होणार आहे ते पण या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. जसं की या ठिकाणी बघू शकता, रिक्त पदांचा तपशील, पदांकरता आवश्यक शैक्षणिक अर्हता, वेतन श्रेणी, वयोमर्यादा, परीक्षा शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा व पद्धत, अर्ज करण्याची मुदत व इतर आवश्यक अटी शर्ती इत्यादी बाबत पुणे महानगरपालिकेच्या pmc.gov.in हे जे काही MR recruitment हे जे काय आहे या लिंकवरती 16 तारखेपासून मित्रांनो हे अर्ज सर्व उपलब्ध असणार आहे. 16 तारखेपासून, 16 जानेवारी जसंही मित्रांनो अर्ज उपलब्ध होतील तुमच्यापर्यंत संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर, टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यामुळे 16 तारखेपासून आणि विशेष करून मित्रांनो ज्यांचे पण इंजिनिअरिंग झालेलं आहे सिव्हिलमध्ये त्यांच्यासाठी ही जास्त सुपर डुपर संधी असणार आहे. कारण या ठिकाणी आपण बघू शकता स्पष्टपणे लिहिलेलं आहे की कनिष्ठ अभियंता स्थापत्य वर्ग 3 यासाठी सरळ सेवा प्रवेश आहे. त्यामुळे ज्यांचं पण सिव्हिलमध्ये झालेलं आहे यावर्षी भरपूर संधी येत आहे, त्यांनी भरपूर याचा मित्रांनो लाभ घ्यायचा आहे. कारण अशा वारंवार संधी एकाच पदासाठी जर आल्या तर कॉम्पिटिशन कमी होत असते, कारण बरेच विद्यार्थी सिलेक्ट होऊन जॉब करत असतात, त्यामुळे पुन्हा ते पुन्हा फॉर्म भरण्याची शक्यता खूप कमी असते. त्यामुळं उरलेल्या संधी मित्रांनो आपण काय करायच्या आहेत, ग्राफ्स करायच्या आहेत. यावर्षी भरपूर संध्या सिव्हिलसाठी आलेल्या आहेत, इंजिनिअरिंगसाठी आलेल्या आहेत, तर तुम्ही ही संधी बिलकुल सोडायची नाही. सोबतच जिल्हा न्यायालय भरतीसाठी तयारी करत असाल तर आपल्यासोबत हे मार्गदर्शक असू द्या. यामध्ये ई बुक आहे, टेस्ट सिरीज आहे, व्हिडिओ लेक्चर, TCS PYQ आहे. ई बुकमध्ये 8000 प्रश्न, TCSमध्ये मित्रांनो TCS PY 4000 प्रश्न म्हणजे 12,000 प्रश्न, सोबत 150 ऑनलाईन टेस्ट आहेत. व्याकरणचे परिपूर्ण व्हिडिओ लेक्चर, TCS PYचे मराठी इंग्रजी व्याकरण, GK याचे मित्रांनो व्हिडिओ स्पष्टीकरणासह तुम्हाला लेक्चर अवेलेबल आहेत. हे फक्त 215मध्ये आपलं उपलब्ध केलेलं आहे. तर 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ हे सर्व कंटेंट तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.